म्हणजे एका मतदार यादीमध्ये देखील दुबार नावं आहेत. त्यानंतर यादी क्रमांक सहा मध्ये दाखवतो. यादी क्रमांक सहा मध्ये अनुक्रमांक तीनशे एकरा अकरा यशोदा इंगळे यांचंच नाव पुन्हा सहाशे सोळा अनुक्रमांकावर आहे. सहाशे सोळा अनुक्रमांकावर आहे. म्हणजे एका मतदार यादीमध्ये दुबार नावं असलेली मी तुम्हाला दोन उदाहरणं दिली. त्यानंतर ही यादी क्रमांक एक आहे. या यादीमधनं अंजली सुभाष जावळे ही एकशे पंचेचाळीस वर आहे. तीच पुन्हा यादी क्रमांक पंच्याऐंशी मध्ये सातशे तीस नंबरवर तोच फोटो, तेच वय, तीच महिला अंजली सुभाष जावळे ही यादी क्रमांक पंच्याऐंशी मध्ये सातशे तीस नंबरवर आहे. यादी क्रमांक एक मध्ये तीनशे पंचेचाळीस वर असलेली इंदिरा नंदकिशोर देसले त्या पुन्हा यादी क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये दोनशे चोपन्न नंबरवर आहे. त्याचप्रमाणे यादी क्रमांक एक मध्ये आठशे अठ्ठावीस वर असलेल्या ज्योती तेजस पाटील या यादी क्रमांक नऊ मध्ये बत्तीस क्रमांक अनुक्र अनुक्रमांकावर आहेत. हे तर मी केवळ सॅम्पल साईज आपल्यासमोर दाखवली. एकूण दुबार नावं आजही चोवीस हजार चारशे सव्वीस ही दुबार नावं तीस आठ दोन हजार चोवीसच्या अंतिम यादीनंतर आहेत. याच्या पुढे जाऊन एक धक्कादायक प्रकार अजून आम्हाला सापडला की यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ या याद्यांमध्ये एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण इथले मतदार घुसवण्यात आलेले आहेत. म्हणजे आपल्याला दोन हजार नऊला जो डिलिमिटेशनचा नकाशा झाला त्याच्यामध्ये डवले गावाच्या इथे एकशे एकोणपन्नासची हद्द संपत होती. डवले गावाच्या पुढे असलेले दोस्ती असेल, खान कंपाऊंड असेल, वाय जंक्शनच्या इथली पुढची नावं असतील, ही अनेक नावं यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ मध्ये ही आम्हाला आढळलेली आहेत. आम्ही दोन ऑक्टोबरला तीन ऑक्टोबरला त्यांना पुन्हा एक पत्र दिलं की आपला बी एल ओ म्हणजे बूथ लेवल ऑफिसर निवडणूक आयोगाचा आणि त्याच्याबरोबर आम्ही ह्या बूथवर नेमलेला बी एल ए म्हणजे राजकीय पक्ष बूथ लेवल एजंट नेमतो, ह्या दोघांना बरोबर पाठवून पंचनामे करावे. आपल्याला आपल्या यादीमध्ये असलेला माणूस त्या ठिकाणी सापडणार नाही. आणि आम्ही स्पेसिफिक यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ या याद्यांमध्ये एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणची नावं घुसवली आहेत. हा माझा थेट आरोप आहे. गेली पंधरा वर्ष तिथे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीची पायाखालची वाळू घसरायला लागली आहे. आणि म्हणून, कारण एकशे चव्वेचाळीसचं निवडणुकीचं कार्यालय मेट्रो मॉल कल्याण इथे असतं आणि एकशे एकोणपन्नासचं स्टेडियमला आहे. त्यामुळे दोस्ती असेल, खान कंपाऊंड असेल, डवलेगावच्या पुढचा परिसर असेल, इथले फॉर्म पुन्हा एकदा एकशे एकोणपन्नास मध्ये घुसवलेले आहेत. दुर्दैवाने अजूनही फिजिकल व्हेरिफिकेशनला कुठल्याही प्रकारचं सहकार्य A R O one forty nine Mumbra Kalwa यांच्याकडनं होत नाहीये. आम्ही उपजिल्हा निवडणूक अधिकारी माने मॅडम आहेत यांच्याकडेही लेखी तक्रार केलेली आहे आणि लवकरच आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेऊन ह्या सर्व प्रकारांबद्दल लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही जाणार आहोत. जवळजवळ चोवीस हजार चारशे सव्वीस इथं दुबार नावं आहेत आणि याच्या व्यतिरिक्त एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये, एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणमधली नावं यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ याच्यामध्ये घुसवण्यात आलेली आहे. नॉर्मली यादी बनवताना त्याचं सेक्शन बनवलं जातं आणि त्या त्या सेक्शनमधले त्या भागातली नावं जोडली जातात. नवीन सेक्शन न क्रिएट करता, म्हणजे आम्हाला असंही आढळलं की वफा पार्क जी आहे या वफा पार्कमध्ये राहणारा ज्याचं नाव वफा पार्कच्या यादीमध्ये तो प्रत्यक्षात राहतो दोस्तीला, जी दोस्ती एकशे चव्वेचाळीस मध्ये येते. आणि त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची लवकरच उद्या नाहीतर परवा भेट घेऊन लवकरात लवकर जर कारवाई केली नाही तर उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही दाद मागणार आहोत, कारण निवडणुका कुठच्याही क्षणी आचारसंहिता जाहीर होईल आणि आम्ही दिलेल्या वेळामध्ये हरकती नोंदवलेल्या आहेत. म्हणजे ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं, पहिलं पत्र आमचं अठरा जुलै दोन हजार चोवीसचं आहे, त्यावेळेला तीनशे ब्याण्णव याद्या होत्या, चार लाख त्रेचाळीस हजार मतदार होते. त्यावेळेला म्हटलं प्रारूप बनताना ही नावं वगळण्यात यावी. त्यानंतर सहा तारखेला प्रारूप झाल्यानंतर पण एकतीस हजार दोनशे सेहेचाळीस नावं त्याच्यामध्ये, आठशे बारा सॉरी एकतीस हजार आठशे बारा नावं त्याच्यामध्ये होती. ती देखील आम्ही लगेच नऊ ऑगस्टला, म्हणजे हरकती याद्यांवर मागवायच्या असतात त्या टाइम पिरियडमध्ये आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे. अंतिम यादी आल्यानंतर देखील चोवीस हजार चारशे सव्वीस नावं आज देखील दुबार मतदार याद्यांमध्ये आहेत. आणि दुसरा धक्कादायक प्रकार, एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण मतदारसंघातली नावं ही एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये बूथ क्रमांक किंवा यादी क्रमांक तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ या याद्यांमध्ये घुसवण्यात आलेत. कोणाच्या राजकीय दबावाखाली, कोणाच्यामुळे, म्हणजे आम्हाला आम्ही मागितले की तुम्ही फॉर्म ॲक्सेप्ट करताना कुठले कुठले डॉक्युमेंट्सवर व्हेरीफाय केलं. केवळ आधार कार्डवर मतदार यादीत नाव देता येत नाही. अठरा वर्षाचा, एकोणीस वर्षाचा प्रथम मतदार असेल तरी देखील लाईट बिल दुसरं प्रूफ द्यावं लागतं. जर दुसऱ्या मतदारसंघातनं ट्रान्सफर होत असेल तर तिथे रद्द केल्याचं मतदार यादीतलं नाव याचा पुरावा द्यावा लागतो. आम्ही ती देखील मागणी केली की चार लाख त्रेचाळीस हजारावरनं चार लाख अडुसष्ट हजार जी मतदारसंख्या वाढली त्याच्यामध्ये नवीन नोंदणी होती, दुसऱ्या मतदारसंघातून कॅन्सल करून आलेले मतदार होते, याची देखील माहिती आम्ही संपूर्ण तपशीलवार मागितलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की लवकरच याच्यावर जिल्हाधिकारी योग्य तो निर्णय घेतील, अन्यथा उच्च न्याय उच्च न्यायालयामध्ये देखील जायची आमची तयारी आहे. आजच्या या महत्त्वाच्या विषयासाठीच ही पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही बोलवली होती. आपले काही प्रश्न असतील तर ते नक्कीच मी उत्तर द्यायचा प्रयत्न. अधिकाऱ्यांचा इथे तोडफोड करून काही प्रश्न सुटणार नाही. मी जसं सांगितलं की आम्ही कलेक्टरना भेटणार आहोत आणि जर याच्याबद्दलचा लगेच निर्णय झाला नाही तर आम्ही लगेच उच्च न्यायालयात दुबार नावं वगळण्यासाठी ती खालती तिथला निवडणूक निर्णय अधिकारी असतील, खालचा स्टाफ असेल, हे काम करत नाही. मी तर प्रूफ दिले, मला सवय नाही हवेमध्ये बोलायची. मी तर हा पूर्ण सेट, दोन दोन सेट त्यांना झेरॉक्स दिले.
आम्ही जर फोटोवरनं दुबार नावं शोधून काढू शकतो,
पण सरकार तर तुमचंच आहे.
मग
हो.
पण
सरकार असलं तरी
पण सर, तुमचा सरकारवर वचक नाही का?
सरकारवर वचकचा प्रश्न आहे. सरकार प्रत्यक्ष काय निवडणूक इलेक्ट्रल रोल बनवायला येत नाही, अधिकारी बनवतात. आणि जर अधिकाऱ्याची चूक होत असेल तर नक्कीच त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्यासाठी मी सरकारचा भाग असलो तरीही पत्रकार परिषद घेतोय.
लोकसभेत नव्हती का?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही सुरू केल्यानंतर तीनशे ब्याण्णव बूथमध्ये आम्हाला एकतीस हजार दुबार नावं सापडली. म्हणून जुलैला आम्ही लगेच पत्र दिलं, कारण सहा ऑगस्टला प्रारूप येणार होते. सहा ऑगस्टला प्रारूप आल्यानंतर पण तीस हजार नावं होती. आम्ही लगेच ऑगस्टला परत पत्र दिलं की फायनल यादी ऑगस्टला जी प्रकाशित त्याच्यामध्ये तरी वगळण्या, पण तीस ऑगस्टच्या यादीमध्ये देखील चोवीस हजार चारशे सव्वीस नावं दुबार आहेत.
कल्याण ग्रामीण मधली जी नावं इथे टाकली ती कल्याण ग्रामीण ग्रामीणच्या यादीमध्ये पण आहेत का?
जवळजवळ बारा हजार नावं आहेत अशी ती लिस्ट मी देतोय की जी इथे पण आहेत आणि तिथे पण आहेत.
सेम म्हणजे इकडे पण आणि तिकडे पण.
त्याच्याही मी प्रिंटआउट देतोय. अकरा हजार नऊशे वन फॉर्टी नाईन मध्ये पण आहेत आणि ही नाही, ही दुबार आहे, ही दुबार आहे.
म्हणजे ह्या चोवीस मध्ये आहेत का ते? नाही नाही, हे टोटल चोवीस हजारामध्ये ते बारा हजार ही वेगळी आणि ती वेगळी,
आणि ती तीनशे सत्याहत्तर ते चारशे नऊ मध्ये नावं ऍड केले, ती जवळजवळ बारा हजारची संख्या आहे जी वन फॉर्टी फोर मध्ये आहे. त्याची प्रिंटआउट मी उद्या जाऊन देतोय.
म्हणजे ती दुबारा.
कोणी काय केलं याच्यावर मी अधिक बोलणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेच्या मतदार याद्यांमध्ये ज्या काही त्रुटी आम्हाला आढळल्या याच्यावर आम्ही पक्ष म्हणून योग्य ती सनदशीत मार्गाने सर्व ठिकाणी जातो. नऊला डिलिमिटेशन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा मुंब्रा कळवा विधानसभेतनं सातत्याने जिंकत आलेला आहे. त्यामुळे ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढेल अशा प्रकारचा विश्वास मला आहे.
साहेब, दुबार.
आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टीचं राज्यातील शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महायुतीमध्ये जागा वाटप होईल, पण अध्यक्ष या नात्याने मुंब्रा कळव्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळेल हा मला विश्वास आहे. जनाची नाही तरी मनाची लाज वाटली पाहिजे. आत्मचिंतन त्यांनी करावं. ज्या माणसावर जीवे मारण्याची प्रयत्न केला ह्या कलमाचा गुन्हा आहे, ज्या माणसावर किडनॅपिंगचा गुन्हा आहे, ज्या माणसावर स्त्री शक्तीचा विनयभंग केल्याचा गुन्हा आहे, ज्या माणसावर एका मुस्लिम, खास करून मी बोलतोय मुस्लिम महिलेवर खोटा पॉस्को, खोटी पीटाची केस करण्याचं षडयंत्र रचल्याचा आरोप आहे, यांनी तरी दुसऱ्याला नावं ठेवू नये. आम्हीही त्यांना कुठल्या कुठल्या नावांनी बोलू शकतो, पण माझे ते संस्कार नाहीत. नवरात्रीचं मंगलमय पर्व चालू आहे, ज्या करोडो हिंदूंचं आस्था असलेलं प्रभू श्री रामाबद्दल वक्तव्य जे करू शकतात, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जे फाडू शकतात, त्यांच्याबद्दल काय बोलायचं? त्यामुळे त्यांनी काय ते त्यांचे संस्कार नेहमी दाखवत असतात. भाषा मर्यादा सोडून बोलणं हा त्यांचा गुण आहे, पण जनाची नाही तरी मनाची लाज दुसऱ्याला नावं ठेवताना त्यांनी बाळगावी एवढी अपेक्षा आहे, पण मला वाटत नाही ही अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवली पाहिजे. त्याबद्दल विचार करत नाही. मी संघटनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि माझ्यावर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्याची अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. ठाणे पालघरचा मी समन्वयक आहे आणि प्रदेशचा प्रवक्ता आहे. या तिन्ही जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार करण्याचा पार पाडण्याचा मी प्रयत्न करत असतो. माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आश्वस्त करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे दहा वेळा राज्याचे वित्त व नियोजन मंत्री राहिलेले आहेत. करोना काळामध्ये उत्पन्नाची स्तोत्र घटलेली असताना देखील कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याचा पगार हा थकला नाही. अत्यंत सूक्ष्म असं नियोजन माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू राहील आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आर्थिक संकट हे राज्यावर येणार नाही, हा महाराष्ट्राच्या जनतेला मी विश्वास देतो. ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांची जर बैठक माननीय अजितदादांबरोबर होणार असेल तर त्याबाबत माननीय अजितदादा पवार साहेब तरी वक्तव्य करतील किंवा रामराजे निंबाळकर साहेब तरी त्याबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करतील.
हर्षवर्धन पाटील जे आहेत ते आज शरद पवार यांच्या गटात पक्षप्रवेश झालेला आहे. कसं बघता इन्कमिंग आउटगोईंग आता सुरू झाले?
एक स्वाभाविक आहे की शिवसेना उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल, या दोन्ही ठिकाणी त्या त्या मतदारसंघामध्ये आमदार सोडून गेल्यानंतर उमेदवारी शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे म्हणायचं की भारतीय जनता पार्टीशी आम्हाला युती नको, पण भारतीय जनता पार्टीतलेच लोक घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हे विधानसभेची उमेदवारी देत आहेत. मग ते कागलचं उदाहरण असो का इंदापूरचं उदाहरण असो, त्यामुळे भारतीय जनता पार्टीशी युती नको, पण भारतीय जनता पार्टीतनं आलेले उमेदवार विधानसभेला तुतारी घेऊन चिन्ह म्हणून उभे राहतील, यातच काय ते महाराष्ट्र बघत आहे.